अखेर खासदार आमदारांच्या आश्वासनाने उपोषण मागे. अण्णाभाऊ साठे सांस्कृतिक सभागृह बांधून देऊ, खासदार बळवंत वानखेडे, आमदार गजानन लवटे. नमस्कार, मी राम बीडकर. आपण पाहत आहात बहुजन इंडिया न्यूज टुडे. जाणून घेऊयात ताज्या घडामोडी. गेल्या 4 दिवसांपासून लोकशाही ते सम्राट अण्णाभाऊ साठे सांस्कृतिक सभागृहासाठी मनोज जोंधळकर, अनिल शेळके, गोपाल चव्हाण, सुरेश सावळे हे चार मातंग बांधव Anjangaon surji, जिल्हा अमरावती येथे उपोषणाला बसले होते. अखेर अमरावती लोकसभेचे खासदार बळवंत वानखेडे तसेच दर्यापूर विधानसभेचे आमदार गजानन लवटे यांच्या आश्वासनानंतर उपोषणकर्त्यांनी उपोषण सोडले. सविस्तर वृत्त असे की गेल्या 4 दिवसांपासून Anjangaon surji प्रभाग क्रमांक 3 मधील अण्णाभाऊ साठे नगर येथील खुल्या जागेवर अण्णाभाऊ साठे दलित शहर सुधार योजनेतून सौंदर्यीकरणासाठी 24 लक्ष रुपये मंजूर झाले होते. त्या दृष्टीने कामाच्या फलकाचे उद्घाटन खासदार बळवंत वानखेडे व आमदार गजानन लवटे यांनी केले. परंतु काही मंडळी सदर जागेवर डोळा ठेवून असल्याने आपण व्यायामशाळा उभारू अशी कुणकुण लागताच अण्णाभाऊ साठे नगरातील बांधवांनी या कामाला कडाडून विरोध केला व उपोषणाचा मार्ग अवलंब केला. गेली 4 दिवस होऊन सुद्धा उपोषणकर्त्यांना नगर परिषदेच्या संबंधित अधिकाऱ्यांनी साधी भेट सुद्धा दिली नाही. अखेर अमरावतीचे खासदार बळवंत वानखेडे व दर्यापूर आमदार गजानन लवटे यांच्या आश्वासनाने उपोषणकर्त्यांनी आज उपोषण थांबून पाणी पाजून उपोषण सोडले. यावेळी सरपंच सेवा संघटनेचे अध्यक्ष पुरुषोत्तम घोगरे, पत्रकार प्रेमदास तायडे, प्रदीप येवले जोगळेकर, रमेश सावळे, सिद्धार्थ सावळे, राजू अकोटकर, गजानन चौधरी, नगरपालिकेचे अभियंता मेटे उपस्थित होते. बहुजन इंडिया न्यूज टुडेसाठी मी राम बीडकरसह मुख्य संपादक मनोज बिळे, अमरावती.